नमस्कार बालमित्रांनो, मी सौ Shreyasi Karve. मुलांनो तुमच्यासाठी या ऑडिओ सिरियलचा आज हा सातवा भाग. यामध्ये आपण मराठी महिन्यांमध्ये आपले सण उत्सव कोणते येतात ते चैत्र महिन्यापासून क्रमाने पाहणार आहोत. मराठी महिन्यातला पहिला असतो तो चैत्र महिना. ते आपण बारा महिन्यामध्ये बघितलं आहे. त्या पहिल्या मराठी महिन्यातला चैत्र महिन्यामध्ये पहिल्या दिवशी येतो तो गुढीपाडवा. त्या दिवशी आपण घरोघरी गुढी उभारतो आणि त्याला नमस्कार करतो, त्याला गाठी बांधतो आणि संध्याकाळी ती गुढी आपण उतरवतो. याच महिन्यामध्ये आपल्या लाडक्या रामबाप्पाचा जन्मदिवस येतो, तो म्हणजे रामनवमी. गुढीपाडव्यापासून या नवमीपर्यंत रामजन्माचा उत्सव सगळीकडे आनंदात साजरा होतो. मारुतीचाही जन्मदिवस म्हणजे हनुमान जयंती पण मित्रांनो याच महिन्यात येते. तोही उत्सव खूप ठिकाणी साजरा करतात. वैशाख या दुसऱ्या मराठी महिन्यामध्ये विशेष मोठा असा सण नसतो. त्यानंतर येतो ज्येष्ठ महिना. याही महिन्यामध्ये फारसा मोठा असा सण नसतो. ज्येष्ठ महिन्यानंतर येतो आषाढ महिना. यामधील एकादशी ही खूप महत्त्वाची असते. तिला देवशयनी आषाढी एकादशी असं म्हणतात. या एकादशीला पंढरपूरच्या विठोबाची खूप मोठी यात्रा असते. खूप लोक पायी म्हणजे चालत चालत पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला जातात. देवशयनी म्हणजे या दिवसापासून चार महिने म्हणजे कार्तिकी एकादशीपर्यंत चार महिने देवही विश्रांती घेतात, झोपतात अशी एक समजूत आहे. त्यानंतर येणारा महिना म्हणजे श्रावण महिना. या श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी, रक्षाबंधन म्हणजे राखी पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा आपण म्हणतो तिला, श्रीकृष्ण जयंती म्हणजे कृष्णाष्टमी म्हणजे तुम्ही त्याला गोपाळकाला असं म्हणून ओळखताना तो हा सण. त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये येतो, श्रावण महिन्यानंतर येतो भाद्रपद महिना. या भाद्रपद महिन्यामध्ये घरोघरी आपला सगळ्यांचा लाडका गणपती बाप्पा आणि गौरी येतात. गावामध्ये शहरामध्ये सुद्धा मोठमोठे बाप्पा, त्यांच्यासमोर केलेली सजावट आपण बघतो आणि ती या भाद्रपद महिन्यातच असते बरं का. गणपती बाप्पा येतात त्या दिवसाला आपण गणेश चतुर्थी म्हणतो. भाद्रपदानंतर येतो तो अश्विन महिना. या अश्विन महिन्याच्या मध्ये कोणते सण उत्सव येतात हे आपण पुढच्या भागामध्ये बघूया. धन्यवाद.